नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संजयजी जगताप व बाबाराजे जाधवराव यांच्या संपर्क मोहिमेमुळे सासवड भारतीय जनता पक्षात उत्साहाचे वातावरण. सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सासवडच्या आठवडे बाजारात पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजयजी जगताप व जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती युवा नेते पुरंदर हवेलीचे निवडणूक प्रमुख बाबाराजे जाधवराव यांनी सासवड शहरातील भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आनंदी काकी जगताप व भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांच्या प्रचारासाठी पदयात्रा व संपर्क मोहीम काढल्याने भारतीय जनता पक्षात उत्साहाचे वातावरण तयार झाले आहे. सासवडच्या सर्वांगीण विकासासाठी कमळाला मतदान करा. देशात व राज्यात भाजपचे सरकार आहे. विकास कामांसाठी लागणारा निधी मिळवण्यासाठी सासवड नगरपालिकेवर देखील भारतीय जनता पक्षाचा ध्वज फडकला पाहिजे. पुढील 5 वर्षाच्या काळात सासवड शहर देशातील सर्वात वेगाने विकसित होणारे शहर बनवायचे आहे. त्यासाठी भारतीय जनता पक्षाला भरभरून मतदान करा. कमळाच्या चिन्हावर, कमळाच्या चिन्हापुढील बटन दाबून भारतीय जनता पक्षाला विजयी करा, असे आवाहन या दोन्ही नेत्यांनी मतदारांना केले. अनेक व्यापाऱ्यांनी, मतदारांनी या दोघांचे पेढे भरवून, पुष्पगुच्छ देऊन, साखर भरवून स्वागत केले. संजय शेठ चव्हाण, तुषार उर्फ बंटी शेठ जगताप, विजय भाऊ जगताप, महेशजी जगताप, रमेश उर्फ कारभारी जगताप, प्रवीण शेठ पवार हे उमेदवार, उमेश शेठ जगताप, कृष्णा पवार, सुजित बडदे, सतीश जगताप, बापू राऊत, आशू जगताप, महामुनी यासारखे असंख्य भाजपचे कार्यकर्ते या पदयात्रेत सहभागी झाले होते. बाजारासाठी आवर्जून संपूर्ण गावातून शहरात आलेल्या, बाजारपेठेत आलेल्या नागरिकांनी या नेत्यांची भेट घेऊन भारतीय जनता पक्षाला मतदान करण्याचे आश्वासन दिले व भारतीय जनता पक्ष निश्चितपणे विजयी होईल अशा प्रकारची ग्वाही अनेक मतदारांनी या दोन्ही नेत्यांना दिली. धन्यवाद.